नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा आणि सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढतोय. तर महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी या पावसाची स्थिती मध्यम हलक्या स्वरूपात, काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तर. कोरबा, भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता या भागाकडे असलेले चक्रीवादळ हे आता धनबाद, कोलकाता, काठमांडूच्या भागाकडे सरकणार आहे. तसे बंगालच्या उपसागराकडे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून भारताच्या पूर्वेकडून महाराष्ट्राकडे पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर पावसाची स्थिती ही तीन स्वरूपात राहील, हलका, मध्यम आणि जोरदार स्वरूपात असून जोरदार वारा, जबरदस्त विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर या पावसाचा जोर पाच, सहा आणि सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ आणि गोवाच्या भागामध्ये किनारपट्टीकडे जोर कमी राहील, ढगाळ वातावरण राहील आणि तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, हैदराबाद, नंद्याल मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागातही ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज असून तुरळक भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये राजुरा, बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुगस रोड, भाटाडे मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भाटाडी, भद्रावती आणि वरोरा मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चरपके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून आष्टी, मुलचेरा, एटापल्ली मुसळधार स्वरूपात राहील. अहेरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पासीवाडा, सुंदरा, भामरगडलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गिरवाडा, पाराकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि कापसी, पंकजला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. घोट, चामोर्शी, मुलसावली, गडचिरोली जोरदार स्वरूपात राहील. राजोळी, वलनी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटेचौक, अरमोरी, किमटीमेदा, देसिंग, दिघोरी, तुलमाल मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालवेरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा आणि बालिटोला, मार्कासा, आमगाव चौकीलाही मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बनगाव, चिंचघर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवरीलाही मध्यम हलका राहील आणि गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोळा, लांजी, गोंदिया, गोरेगाव मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिळा, सांगझरी इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. गोबरवाहिनी, पाणीडोंगरी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वर्धी, धर्मापुरी, बार्शी, चिखली, भंडारा मध्यम स्वरूपात राहील. कंदारी, असोली, मंगळी, अकोला, गोटी इकडे मध्यम हलका पाऊस, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोथंगावलाही जोरदार स्वरूपात राहील. पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मुसळधार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, डोरली, कमलेश्वर मध्यम हलका राहील. वाघोली, रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिछवा, उमरी, सावनेर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुळजापूर, बारवाडी जोरदार स्वरूपात राहील. वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात राहील. वाडकी, पुणे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तसेच राळेगाव, देवळी, कोल्हापूर इकडे मध्यम हलका राहील. वर्धा, जामणीलाही मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, कलाम, जामोडा, लाटकेट, दारव्हा मध्यम हलका राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मावलाई जोरदार स्वरूपात राहील. पांढरकवडा, पेंढारी, पट्टणबोरी आणि गोमोत्री, परवा, निमगुडा, आलिदाबाद या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे बाबुलगाव, पलेगाव, नांदगाव, खंडेश्वर मध्यम हलक्या स्वरूपात राहील. धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे इकडे हलक्या स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, नांदगावलाही मध्यम हलका पाऊस राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम हलका पाऊस राहील.
राहील. चांदूर बाजार, मोर्शी, अचलपूर हलका राहील. चिखलदरा, हलसालदारणीला हलका पाऊस राहील. अंजनगाव सुजी, आसेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे बोरगाव मंजूला हलक्या स्वरूपात राहील. अकोला, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, आंबारा हलका राहील. जळगाव जमत, पळसी, तेलरा, अंद्रुणा, पाथुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे दसराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवली, मोटाला, बोर्ड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बाबरगाव, खामगाव, शेवगाव, बाळापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता चिखली, केलवाड, बुलढाणा, गिरडा हलक्या स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव, रिसोड, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल जोरदार स्वरूपात राहील. मंगळूर, करचनाखेडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. इनापूर, महागाव, मावला जोरदार स्वरूपात राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच अर्धापूर, मुखेड, बसमत, पूर्णा मध्यम हलका राहील. पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे लोहा, कंधारलाही मध्यम हलका राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रोदरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडुमचूक, जळकोट, उदगीर, मुरगी, हणेगाव, जाकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, उमरगा, घोटाला इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. निलंगणाला हलका राहील. श्रीअंतपाल, खिंतोट, औसा, बाडाखोंड तसेच घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव भागामध्ये नलदुर्ग, होर्टी, उमरगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. भाटंजी, किलर्नी, धाराशिव, कामेगाव, बेंबली जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळमासा, तारखेड, बुमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, के जलमच्या अवसाला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावगाव, अहमदपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सोनपेठलाही मध्यम हलका राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरला जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेकोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर इकडे मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, गुलाबांगडी, जालना, बदनापूर मध्यम हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम स्वरूपात राहील. दाभाडी, हंसाबादला हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, उमापूर, भक्तापूर, माका मध्यम हलका राहील. ताकीपाल, पैठणलाही मध्यम हलका राहील. बेडकील, लिंबे, जळगाव, गंगापूरलाही हलका राहील. वैजापूरलाही हलक्या स्वरूपात राहील.
आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, सायगवन, चाळीसगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पौर जामनेरला मध्यम स्वरूपात राहील. बोर्डला हलका राहील. मुक्ताईनगर, भुसावळ, फैजपूर, जानोरी, चोपडा, आव्हाड हलक्या स्वरूपात आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव आणि परोळा मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. पावसाची शक्यता अंजंग, अरबी, बोकरूड या भागात हलका मध्यम बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तसेच हलक्या सरींचा अंदाज दिवी, दुसाने, अंजाले, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा या भागात असून आमली, कोकसाने, नवापूरला हलका पाऊस राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, अंजाले, निमशेवडी, नामपूर या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे अंजंग, मालेगाव, मालगाव, नांद्राणे हलक्या स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, चांदवड, डोडांबे हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी हलक्या स्वरूपात राहील. नाशिक, देवळी तसेच पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील आणि नांदूर शिंगोटे, वावी जवळके इकडे मध्यम स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये कोपरगाव, मंजूर, येवला, बारम हलका पाऊस राहील. दक्षिण भागात जोर जास्त राहील. वावी जवळके, खेलवड आणि नांदूर शिंगोटे, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. पुलतंबा या भागातही दक्षिणेकडे हलका राहील. इतर भागामध्ये मध्यम हलका बघायला मिळणार आहे. श्रीरामपूर तालुका बनलाई मध्यम स्वरूपात राहील. लोणी, आश्वी, वरवंडी, संगमनेर, अकोला हलका पाऊस उत्तर भागात मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, आले मजुन्नर, ओतूरलाई हलका पाऊस राहील. टाकळी डोकेश्वर, अळकुटी, नारायणगावला हलक्या सरींचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज भालवानी, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, भानास, नेवासा, देवळी प्रवरा, राहुरी, श्रीरामपूर तालुकाबन या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे मध्यम स्वरूपात राहील आणि जामखेड, काडा, आष्टी, मिरजगाव, जळगाव, कर्जत, कुलधरण जोरदार पावसाचा अंदाज आहे. पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक या भागात मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये मठ, बोरी आणि भांबर्डे, मलठण, कवठे इकडे हलक्या स्वरूपात राहील. वाडा मंचरला हलका पाऊस राहील. खेड, चाकण, शिंदे हलका मध्यम राहील. पुनावले, पुणे, लोणी काळभोर, दायरीलाई मध्यम हलका राहील. शिवापूर, सासवड, जेजुरी मध्यम स्वरूपात राहील. जेजुरी मारगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोर, शिरवळ तसेच खंडाळा, लोणात मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याहली, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर मध्यम हलका बघायला मिळणार आहे. सवंगड, आंबे, कळवण, नागोठाणा मध्यम स्वरूपात राहील. आणि घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कर्जत, कुसर, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे जोरदार स्वरूपात राहील आणि क्षेनवा, सम्राट, गुंडा, खोटाले, इगतपुरी आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, परळी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पालघर, मन्नूर, टुईसर, वाणीगाव, कसाकुरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. सपाले, वसई विरार, उमरपाडा, पिलवी हलका पाऊस राहील. मीरा भाईंदर, उमडी, ठाणे, कल्याण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरणलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेनलाई हलका राहील. खोपोली, कामशेतलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि कळवण, शिरगाव, लवासा, सवंगत, नागोठाणा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसे पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गोरेगाव, माडवर्धन, महाबळेश्वर, घोगरे, मंदनगर, दापोली, पाचपाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. दाभोल, दावगाव, खेड, चाकदेव, उसटफोड आणि अरळ, अरवाडे, कोयना, पटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. माखंजनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव, पुसवली, औंध, वडोज, सातारा, कोरेगाव आणि तसेच अद्राकी हलका पाऊस राहील. निंदाल, दहिवाडी कडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बारामती, लुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. वांगी, केरण, भिगवण, केटरू, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, परांडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, बालवानी, पंढरपूर आणि वडोला, तांदवाडी, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि आटपाडी, चिंके, सांगोळे, मंगळवेढा, मारवाडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, वडगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागजगोची, धागलपूर, बिलर्जत, कानामडी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरगोपी, कोडाची, अतनी, अडाली, तेलसंग जोरदार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. चिकोडी आणि संकेश्वरा आसपासचा परिसर, गोकाक, अलकंगले हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अर्दला हलका बघायला मिळणार आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्फोर्ली, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली, अष्टा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कुकुरलाई हलका पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे बेलकट, साखरपा, संगमेश्वर, माखंजन, कोयना, पटण जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, पूर्णगड, वडापेठ मध्यम स्वरूपात राहील आणि राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव तिकडा जोरदार स्वरूपात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सावंतवाडी, अंबोली, पारसेम, अल्रोणा, कानाकुंभी, बेळगाव, बाची, कर्नाटक राज्याचा परिसर, गोवा राज्याचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.